हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन झाली आहे सुरुवात आणि आपल्या देखील नवीन व्हिडिओला झाली आहे सुरुवात. तर ताईंनो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. कारण काय होतं माहिती आहे का, आपण आहे ना पूर्ण व्हिडिओ बघतो, तुम्ही असो किंवा मी असो, पण होतंय असं की ना लाईक करायचं विसरून जातो. तर लाईक नक्की करत जावा. तर आहे ना आता 5:45 वाजलेत सायंकाळचे आणि ना थोडंसं आहे ना मी आज एक रानभाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रानभाजी आणली आहो, गावाकडे गेले होते तेव्हा त्यांनी. तर येताना ना तांदूळक्याची भाजी घेऊन आले. आईंनी ना काढून दिली होती वावरातून, तर आल्यानंतर मी निवडली आणि हे बघा एवढी भाजी तयार झाली आहे. तर ही भाजी आहे ना मी माझ्या पद्धतीने बनवणार आहे. तर हिची रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर करते आणि ह्या भाजीबरोबर आहे ना बाजरीची भाकर खूप छान लागते खायला. तर चला आता जास्त वेळ न घालवता ना हिची रेसिपी तुमच्याशी शेअर करते. तर ही तांदूळक्याची भाजी बनवण्यासाठी ना मी ही तांदूळक्याची भाजी 4-5 पाण्याने व्यवस्थित धुवून घेतली. कसं आहे म्हणजे रानभाजी ना त्यामुळे व्यवस्थित धुवायची आणि पाणी निथळायला अशी ठेवली एका चाळणीत ठेवून ताटात. त्यासाठी हिरव्या मिरच्या कापून घेतल्या, लसूण घेतला, एक छोटासा कांदा कापून घेतला आणि खलबत्त्यात आहे ना असा अर्धा डबा, आपण अर्धा सगळा कसं म्हणतो तसं कूट करून घेतला. म्हणजे कसं एका दाण्याचे 2 तुकडे जरी झाले ना तरी चालतील. तर असा कूट तयार करून घ्यायचा. आणि आता कढईमध्ये ना 2 ओगळ्या मी तेल टाकतेय. या भाजीसाठी ना तेल थोडंसं जास्त लागतं, जेणेकरून आहे ना ही भाजी चवीला खूप छान लागते. आणि तेल व्यवस्थित तापलं की त्यात मग जिरे टाकून घ्यायचे. तर इथे ना तेल मस्त असं तापलं, त्यात जिरे टाकून घेतले, लसूण टाकून घेतला. लसूण चांगला तळला. आता तेल जवळजवळ गरम झाले त्यामुळे लसूण पण तळला. लगेच त्यात मिरच्या टाकून घेतल्या आणि मिरच्याचं बी ना असं उडतं कारण मिरच्या मी धुवून घेतलेल्या आहे. त्यात लगेच हा कांदा टाकून आणि व्यवस्थित परतून घ्यायचा. हा कांदा आहे ना लालसर होईपर्यंत परतायचा, त्यामुळे ना भाजीला चव चांगली येते. आणि कांदा आहे ना असा कचर कचर असा दाताखाली नाही लागला पाहिजे. तर हा कांदा मी व्यवस्थित कमी गॅसवर परतून घेते आता. आणि ही भाजी ना शक्यतो म्हणजे आपण कसं उकडून करतो, तर मी आज आहे ना ही भाजी उकडून करणार नाही, डायरेक्ट परतून घेणार आहे. कारण काय होतंय, उकडून भाजी केली की ते जे जीवनसत्व असतं ना भाजीमधलं ते पाण्यातच निघून जातं. ती भाजी टेस्टी लागते उकडून केलेली, पण जीवनसत्व पाण्यात निघून जातं ना, त्यामुळं ती भाजी मी आज उकडून करणार नाहीये. डायरेक्ट आपण जसं मेथीच्या भाजीला फोडणी देतो ना तशी फोडणी देणार आहे. आणि ही भाजी पण छान लागते फोडणी दिलेली, फक्त शेंगदाण्याचा कूट वगैरे सगळं मटेरियल टाकायचं, कारण रानभाजी कुठली असो थोडंसं म्हणजे मटेरियल असलं ना तर चवीला छानच लागते.
त्यामुळे आता ही उकडून न घेता तशीच करणार आहे मी. आणि अशी भाजी ना म्हणजे बरेच जण करत नाही, शक्यतो उकडून घेऊनच करतात. वाजू नको बाळा, उकडून घेऊनच करतात. मी पण याच्या आधी ना उकडून घेऊनच करायचे, पण म्हटलं चला आज तुमच्याशी अशी रेसिपी शेअर करू. मी अशी एकदा दोनदा केलेली होती. तर आता इथं बघा तुमच्याशी बोलता बोलताय ना कांदा बऱ्यापैकी परतला आणि कांदा व्यवस्थित चांगला परतल्याशिवाय ना भाजी टाकायची नाही. तर कांदा परतेपर्यंत मी लगेच इथलं माझं सामान सगळं आवरून ठेवते, जे की मसाल्याचा डबा असेल तो. आणि कांदा परतायला ना थोडंसं मीठ टाकते मी, म्हणजे कांदा आहे ना व्यवस्थित परततो. आणि तुम्हाला आहे ना माझ्या साध्या सोप्या रेसिपी खूप बघायला आवडतात, त्यामुळे मी माझ्या साध्या रेसिपी तुमच्याशी शेअर करते. तर आता इथं बघा कांदा व्यवस्थित परतला आहे. आता मी भाजी टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर चांगलं पाणी निथळलंय ह्या भाजीचं, मग मी टाकून घेते, तरी पण थोडासा आवाज येतोच. ही भाजी थोडीशी खालीवर करून घेते आणि मग टाकते, कारण कसं जोपर्यंत परतलेली नसती ना तोपर्यंत ती भाजी खूप अशी फुगून दिसती. एकदा परतली की मग ती थोडीशी कमी होती. आणि ह्या भाजीला आहे ना अंगचं असं पाणी पण सुटतं, त्यामुळे ना ती वाफेवरती बरोबर शिजून जाते. तर मी सर्व भाजी टाकून आहे ना व्यवस्थित असं परतून घेते आता.
तर याच वेळेस आहे ना मी इथं मीठ पण टाकून घेतलं होतं, ते काही इथं व्हिडिओत शूट झालेलं नाही आहे, त्यामुळे तुम्ही ना याच वेळेस मीठ पण टाकू शकता भाजी परत असताना.
तर झाकण ठेवून आहे ना आपली भाजी ना 4-5 मिनिटं चांगली शिजली आणि भाजी इकडं बघा किती छान अशी शिजली आहे. हे भाजी शिजायला जास्त काही वेळ लागत नाही आणि अंगचंच थोडंसं पाणी सुटतं, तर हे पाणी ना शेंगदाणे वगैरे टाकल्यावर बरोबर कोरडं होऊन जाईल. तर अशी भाजी पूर्ण अशी शिजली, बोटावरती घेतली तर पूर्ण असं गाळ होतो. तर मी हा जो कूट केलाय हा टाकते. आणि ह्या भाजीत त्यांनी शेंगदाणे आम्हाला थोडेसे जास्त आवडतात, कारण दाताखाली जर आले ना तर खूप छान लागतात. तर मी पूर्ण असं हलवून घेते हे आता. आणि ही भाजी ना जास्त वेळ शिजवायचीच नाही, कारण जास्त शिजवली ना खूप गाळ होतो तिचा, आणि गाळ झाली तर मग ती दिसायला बरोबर दिसत नाही, खायला पण नुसती गिळी गिळी लागती. तर अशा प्रकारे ना ही भाजी तयार झाली आहे. आणि इथंच मी आता ना गॅस बंद करते. आणि भाजी बघा मस्त तयार झाली आहे, खूप छान वास येतोय आणि तोंडालाही पाणी सुटलंय. याचसोबत मी आता करणार आहे बाजरीच्या भाकरी. तर चला, तर इथं माझी भाकरी करून झाली, एकच भाकर टाकली आणि 2 पोळ्या केल्या आहे. आणि आता जेवायला बसायचं आहे. तर मस्त आंबा कापून घेतला, घरचा आंबा आहे तर आंबा कापून घेतला. भाजी थोडीशी गरम करून घेतली, आम्हाला गरम गरम भाजी आवडते, तर गार पडली होती म्हणून थोडी गरम केली. आणि आता मस्त आम्ही जेवायला बसतोय. भाकरी आणि भाजी हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं. एक भाकर,
त्याच्यात वावरातली भाजी, गावाकडची.
हा गावाकडची भाजी, त्यामुळे अजूनच छान लागणार.
ही भाजी काय लावलेली नसती, आपोआपच येते आहे ना.
आपोआपच, हा गवतासारखी. तर मस्त आता आमचं आज पोटभर जेवण होणार आहे. तर या तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. आणि ही भाजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.